नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी पेरू बागायतदार Kiran Shewale आणि आज तुम्ही बघत आहेत की आपल्या सध्या पेरूच्या गाड्या लोडात आहेत. साधारण आज 13 तारीख आहे आणि आज साधारण मागील 3-4 दिवसापासून पेरूचे खूप छान रेट वाढले आहेत. साधारण पेरू आज 35, 36, 37 रुपये किलो जाग्यावर रेट चालला आहे. तुम्ही बघू शकता की मधल्या काळामध्ये थोडेसे पेरूचे रेट कमी होते, कारण की दिवाळी आली होती आणि दिवाळीमुळे जे काय पेरू विकणारे जे काय असतात सिटीमधले, हे लोक सगळे गावाकडे गेले असतील आणि दिवाळीमुळे साधारण एक 10 ते 15 दिवस खूप रेट कमी होतात. आणि आता साधारण दिवाळी झाली, पूर्ण सणसूद झाला आणि पेरूचे सुद्धा आता रेट चांगले सुधारायला लागलेत. साधारण आता 35-36 रुपये किलो असे जाग्यावर येऊन सगळे शेतकरी घेऊन जातात. तुम्ही बघू शकता की सध्या आपली पेरूचे लोडिंग चाललं आहे. साधारण आज 2 पिकअप पेरूचे लोडिंग आहे. साधारण 320 पूर्ण कॅरेट लोडिंग करायचे आहे आणि खूप छान त्याचं क्वालिटी आहे आपल्याकडे. पेरूमध्ये थोडंसं शेतकरी बंधूंनो कधी रेट असतात कधी नसतात, दम धरणं गरजेचं असतो आणि सगळ्यात महत्त्व नियोजन करणं गरजेचं असतं. क्वालिटी चांगली असेल तरच तुमच्या शेतकरी बागेत येतील, क्वालिटी नसेल तर शेतकरी बागेत, व्यापारी बागेत येत नाही. त्यामुळं क्वालिटी करणं गरजेचं आहे आणि प्रॉपर नियोजन करणं गरजेचं आहे. ज्या कोणाला शेतकऱ्याला पेरूबद्दल अनेक माहिती पाहिजे आहे.